नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत विष्णुपुराण प्रथम अंश 11वा अध्याय. यामध्ये ध्रुव बाळाची गोष्ट आपण पाहत आहोत. त्याला उपवनामध्ये 7 मुनी जे भेटले ते सप्तर्षी आहेत हे आपल्या लक्षात आलं असेल. त्यांची नावं मी पुन्हा एकदा सांगते. मरीची, अंगिरा, अत्री, पुलह, क्रतु, वसिष्ठ. या ऋषींनी त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायला सांगितला. इथे 11वा अध्याय संपतो. आता पाहूया 12वा अध्याय. यामध्ये ध्रुव बाळाच्या तपस्येने प्रसन्न झालेले भगवान त्याच्यापुढे भूत होतात आणि त्याला ध्रुवपदाचं दान करतात, हा विषय आहे. 12व्या अध्यायामध्ये श्री पराशर ऋषी म्हणतात, हे मैत्रेया, ऋषींचं म्हणणं ऐकून झाल्यानंतर ध्रुव बाळाने त्यांना प्रणाम केला आणि तो तिथून निघाला. आणि हे द्विजा, स्वतःला त्याने कृतकृत्य मानलं आणि यमुना तटावर असलेल्या अतिशय पवित्र अशा मधु नावाच्या वनामध्ये तो आला. पुढे जाता या वनामध्ये मधु नावाचा दैत्य राहत होता, म्हणून याला मधुवन असं नाव पडलं. मधुचा पुत्र लवण नावाचा होता. त्या महाबली राक्षसाला मारून शत्रुघ्नाने मथुरा नावाची पुरी वसवली. त्या ज्या मधुवनामध्ये सतत देवदेव श्रीहरीचा वास राहतो, म्हणून ते तीर्थ सर्व पापहारी असं आहे. त्या ठिकाणी ध्रुवाने तपश्चर्या केली. मरीची आदी ऋषीवरांनी ज्या प्रकारे ध्रुवाला उपदेश केला होता त्या प्रकारे त्याने आपल्या हृदयामध्ये विराजमान असलेल्या निखिल देवेश्वर श्री विष्णू भगवंताचे ध्यान करायला प्रारंभ केला. अशा प्रकारे हे विप्रा, अनन्यचित्त होऊन ध्यान करत राहिल्यामुळे त्याच्या हृदयामध्ये सर्व भूतांतर्यामी भगवान श्रीहरी सर्वतोभावाने प्रकट झाले. यामुळे काय झाले की त्याला सर्व प्राणीमात्रांना धारण करणारी पृथ्वी ध्रुव बाळाचा भार सहन करू शकली नाही. तो जेव्हा डाव्या चरणावर उभा राहिला तेव्हा पृथ्वीचा डावा भाग झुकला आणि उजव्या चरणावर उभा राहिला तेव्हा तिचा उजवा भाग पण झुकला. अशा प्रकारे त्यांनी जेव्हा पायाच्या अंगठ्याने पृथ्वीला दाबून तो दाबून उभा राहिला त्यावेळेला पर्वतांच्या सहित समस्त भूमंडळ विचलित झाले. हे महामुने, त्यावेळेला नदी, नद, समुद्र हे अतिशय क्षुब्ध झाले आणि त्यामुळे देवतांच्यामध्ये सुद्धा खूप एकदम प्रचंड अशी हालचाल सुरू झाली.
हे मैत्रेया, तेव्हा याम नावाच्या देवतांनी अत्यंत व्याकुळ होऊन इंद्राच्या बरोबर विचारविमर्श केला आणि ध्रुवाचे ध्यान भंग करण्यासाठी आयोजन करण्याचे ठरवले. हे महामुने, इंद्राच्या बरोबर अति आतुर अशा कुष्मांड नावाच्या उपदेवतांनी वेगवेगळी रूपे धारण केली आणि ध्रुवाची समाधी भंग करण्याला आरंभ केला. त्यावेळेला मायेने रचलेली त्याची माता सुनीती डोळ्यामध्ये अश्रू आणून त्याच्यासमोर प्रकट झाली आणि हे पुत्र, हे पुत्र असं म्हणून अत्यंत करुणेने बोलू लागली. ती म्हणाली, अरे बाळा, तू शरीराचा नाश करणारी अशी भयंकर तपश्चर्या का करतोयस? ती सोडून दे. मी खूप खूप इच्छा धरून तुला प्राप्त केले आहे. तू मला एकटीला अनाथ, दुःखी आणि सवतीच्याकडून कडू वाक्य ऐकणारी अशी सोडून देणे उचित नाही. हे बाळा, मी आश्रयहीन आहे आणि तू एकमात्र माझा सहारा आहेस, माझा आधार आहेस. तू तर एवढासा 5 वर्षाचा बालक आणि किती तीव्र तप करत आहेस. असं क्लेशकारी आग्रहाने तू आपली तपश्चर्या करू नकोस, ती सोडून दे. आत्ता तुझं खेळण्याचं बागडण्याचं वय आहे, अध्ययनाचा वेळ आहे आणि मग सर्व भोग तुला भोगायचे आहेत. त्यानंतर तपश्चर्या करणे ठीक होईल. हे बेटा, तू आता लहानपणीच सगळे खेळ वगैरे सोडून तपश्चर्या का करतो आहेस? तुझा परमधर्म मला प्रसन्न राखणे असा आहे. तू आपले वय आणि अवस्था हे पाहून बालभावामध्ये राहा. मोह तुला होऊ दे सगळं पुढे काम करण्याचं आणि हे तपरूपी अधर्म होत आहे त्याच्यापासून निवृत्त हो. हे बाळा, तू जर ही तपश्चर्या सोडली नाहीस तर तुझ्या समोरच मी माझे प्राण देईन. पुढे पराशर ऋषी मैत्रेयांना सांगतात, हे मैत्रेया, भगवान विष्णूंमध्ये मन स्थिर राहिल्याने ध्रुवाने त्या आपल्या आईचा असा विलाप पाहूनसुद्धा न पाहिल्यासारखे केले. ते पाहून ती मायावी आई म्हणाली, हे बाळा, अरे पळ पळ इथून. पहा किती महाभयंकर या वनामध्ये किती घोर राक्षस शस्त्रास्त्र घेऊन तुझ्याकडे येत आहेत बघ, पटकन पळून जाऊया आपण, असं म्हणून ती निघून गेली. आणि ज्यांच्या मुखातून अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडत आहेत असे अनेक राक्षसगण अस्त्रशस्त्र घेऊन त्या ठिकाणी प्रकट झाले.
त्या त्या राक्षसांनी आपल्या चमकदार शस्त्रांना फिरवत त्या राजपुत्राच्या समोर अतिशय गोंधळ करायला सुरुवात केली. त्या नित्ययोगयुक्त बालकाला घाबरवण्यासाठी आपल्या मुखातून अग्नीच्या ज्वाळा काढत हजारो राक्षसी घोर आवाज करायला लागल्या, गोंधळ घालायला लागल्या आणि राक्षसगणसुद्धा ह्याला मारा मारा, ह्याला कापून टाका, खा खा अशा प्रकारे ओरडायला लागले. पुन्हा सिंह, उंट, मगर हे सगळे ज्यांच्या मुखातून बाहेर पडत आहेच असे राक्षस राजपुत्राला त्रास द्यायला अनेक प्रकारे उद्योग करू लागले. पण भगवंतामध्ये आसक्त चित्त असलेला बालक ते राक्षस, त्यांचे शब्द, त्या राक्षसिणी, अस्त्रशस्त्र याच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही त्यांनी आणि एकाग्र चित्ताने निरंतर असं आश्रयभूत असलेल्या विष्णू भगवंतांकडे तो लक्ष देत राहिला आणि कोणाकडेही त्याने अजिबात लक्ष दिले नाही. तेव्हा संपूर्ण माया लीन झाली आणि हार तिची त्या मायेचा पराभव झाला आणि ते पाहून देवतांनासुद्धा भीती उत्पन्न झाली. म्हणून ते संपूर्ण जगाचे आदिकारण असलेल्या शरणागत वत्सल अनादी अनंत अशा श्रीहरीला शरण गेले आणि त्यांनी सांगितलं की या ध्रुव बाळाच्या तपश्चर्येने आम्ही अत्यंत संतप्त झालो आहोत. देवता म्हणाले, हे देवाधिदेव जगन्नाथ, हे परमेश्वर, हे पुरुषोत्तम, या ध्रुवबाळाच्या तपस्येने संतप्त झालो आहोत, आम्ही त्रासलो आहोत, म्हणून आपल्या शरणागत आपल्याला झालो आहोत. हे देवा, ज्या प्रकारे चंद्र आपल्या कलेकलेने दिवसेंदिवस वाढत जातो त्या प्रकारे याची तपस्यासुद्धा रात्रंदिवस खूप उंच उंच होत चालली आहे, म्हणजे त्यामध्ये खूपच प्रगती होत गेली आहे. हे जनार्दन, या उत्तानपादाच्या पुत्राच्या तपश्चर्येने आम्ही भयभीत झालो आहोत, त्यामुळे त्याला आपण तपश्चर्येपासून निवृत्त करावे. आम्हाला माहीत नाही की या बालकाला इंद्रत्व पाहिजे का सूर्य, कुबेर, वरुण, चंद्रमा वगैरेंचं पद त्याला हवं आहे. म्हणून हे परमेश्वरा, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे आणि या उत्तानपादाच्या पुत्राला तपश्चर्येवरून निवृत्त करून आमच्या हृदयाला शांत करावे. धन्यवाद.